लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
आपल्या सामाजिक कामाची सुरुवात विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळापासून झाली. कसलीही अपेक्षा व लाभ मनी न ठेवता आपण मनोभावे या मंडळाची स्थापना केली होती. आज विट्याच्या राजाने शहर व परिसराच्या लोकांच्या हृदयात स्थान निर्माण केले. राजकारण, समाजकारण व वैयक्तिक जीवनात कितीही चढउतार आले तरी आपण विट्याच्या राजाची भक्ती कधी सोडली नाही. त्यामुळेच त्याचे आशीर्वाद आपल्या सर्वांच्या कायम पाठीशी आहेत, असे प्रतिपादन जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी केले. वाढदिवसानिमित्त विट्याचा राजा मंडळाचे अध्यक्ष अमोल बाबर यांचा विट्याचा राजा सार्वजनिक गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. यावेळी बाबर म्हणाले, विट्याच्या राजाची मूर्ती आपला सर्वांच्या भावनेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. लोक आपुलकीने जिव्हाळ्याने या मूर्तीच्या दर्शनाला येत असतात. कार्यकर्त्यांचे अपार परिश्रम आणि भाविकांची दृढ श्रद्धा यामुळे विट्याचा राजा आबालवृद्धांच्या मनात विराजमान झालाय. यावर्षीचा दहा दिवसांचा सोहळा न भूतो न भविष्यती असा साजरा केला जाईल. भाविकांना प्राधान्य देत दहा दिवस गणेशाची सेवाभावी वृत्तीने पूजा अर्चा होईल. यावर्षीचा आपला देखावा अत्यंत सुबक, देखणा, भव्य दिव्य व पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात आकर्षक ठरेल. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष पप्पूदाजी कदम, संजय धडस, जय बाबर, शौर्य बाबर, राजवीर बाबर, इंद्रनील पवार, रणदीप बाबर, सौरभ रोकडे, प्रवीण साठे, माणिक कदम, शुभम बाबर, रणवीर बाबर, राहुल भिंगारदेवे, विनोद वाले, राजाभाऊ कदम, किरण कुरकुटे, अधिक धडस, हर्षल धडस, माणिक कदम, अजित पवार, युवराज अभंग, प्रवीण रावताळे, विकी वारे, अमर धोंडगे, अमर लोखंडे, गणेश जोडगे, प्रवीण बिसुरकर, निरंजन म्हेत्रे, लखन माने, प्रतीक शर्मा, अनिल लोखंडे, गणेश सकट, हैदर शिकलगार, शाहरुख शिकलगार, शाहरुख मुल्ला, सुमित महाडिक, हर्ष फासे, अभि शिंदे, सुरेश काळे, सलमान शिकलगार, अभि रोकडे, चैतन्य तुपे, चेतन रोकडे, धर्मराज पवार, सौरभ म्हेत्रे, पियुष कदम, करण फाळके, सतीश दोडमनी, हर्ष म्हेत्रे, सुयश बाबर, यश खंदारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, seven star news.